काळ पुढे सरकत जातो, वर्तमानाचा भूतकाळ होतो, पण आपल्या खुणा वस्तूंच्या, वास्तूंच्या, घटनांच्या रूपात सोडून जातो. मीही आज माझ्या गौरवशाली भूतकाळाच्या खुणा शोधतेय. शोधता शोधता पुन्हा भूतकाळात डोकावते, पुन्हा पुन्हा स्वतःच्या अस्तित्वाचा शोध घेऊ लागते. आता मी कोण हा प्रश्न पडलाय ना तुम्हाला? तर मी आहे क्रांतीवीर व्हि एन नाईक शिक्षण प्रसारक संस्था. अगतिकता आणि निराशा प्रत्येकाला आवाज उठवायला, बोलायला भाग पाडते. अहो, तशीच अगतिकता गेल्या पाच वर्षांपासून मी अनुभवतेय. कशी होते आणि कशी मी झाले, कशी प्रगतीकडून अधोगतीकडे वळले. खरं तर अजूनही आठवतो तो सुवर्णकाळ. सोळा एप्रिल एकोणीसशे वीस या दिवशी छत्रपती शाहू महाराजांच्या शुभ हस्ते या नाशिक पुण्यनगरीत वंजारी बोर्डिंगची स्थापना झाली. त्यानंतर त्याचं पुन्हा नामकरण झालं डोंगरे विद्यार्थी वसतिगृह. हे डोंगरे वसतिगृह वंजारी तसंच अन्य मागासवर्गीय, भटक्या तसंच उपेक्षित विद्यार्थ्यांसाठी त्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी आधार बनलं. शिक्षणाच्या ओढीनं येणाऱ्या आणि प्रगती साधू इच्छिणाऱ्या उपेक्षित मागासलेल्या विद्यार्थ्यांना स्वातंत्र्य सैनिक, देशहितासाठी आपलं जीवन राष्ट्राला अर्पण करणारे क्रांतीवीर वसंतराव नाईक हे नेहमीच मोलाचं मार्गदर्शन करायचं. चौदा डिसेंबर एकोणीसशे अडुसष्ट या वर्षी हा झंझावात काळाच्या पडद्याआड गेला. पण त्यांच्या महान कार्याची प्रेरणा पुढल्या पिढीनं घ्यावी यासाठी सत्तावीस सप्टेंबर एकोणीसशे एकोणसत्तर या दिवशी डोंगरे वसतिगृहाच्या प्रांगणात क्रांतीवीर वसंतराव नाईक एज्युकेशन सोसायटी म्हणजेच माझी स्थापना झाली. डोंगरे वसतिगृहाकडे जागा होती आणि माझ्याकडे शिक्षणाचं पवित्र दान करणारी विद्या मंदिर. मग या दोन्ही संस्था आता एकच असाव्यात असा विचार पुढे आला. हा विचार अतिशय उत्तमरित्या अंमलात आणला तो तत्कालीन अध्यक्ष माननीय श्री कोंडाजी मामा आव्हाड, कैलासवासी श्री तुकाराम दिघोळे साहेब, कैलासवासी एन एम आव्हाड सर तसंच अनेक समाज हितेशींनी. समाजातल्या ज्येष्ठ नेत्यांनी या दोन्ही संस्थांचं विलिनीकरण केलं आणि माझ्या स्थापनेमागे असलेल्या उद्देशाचा पाया अधिक घट्ट सशक्त केला. या नाशिक जिल्ह्यात सिन्नर, एकलहरा, दिंडोरी, निफाड, नांदगाव, इगतपुरी तसंच इतर अनेक ठिकाणी माझ्या शाळा सुरू झाल्या. I T I, वरिष्ठ महाविद्यालय, तंत्रनिकेतन महाविद्यालय तसंच Institute of Management and Rural Development, पदवी अभियांत्रिकी महाविद्यालय, फार्मसी कॉलेज, शिस्तबद्ध पदाधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी, शिक्षक यांच्या कार्याच्या माध्यमातून माझी प्रगती होतच होती. हा प्रगतीचा आलेख दोन हजार एकोणीस पर्यंत उंचावतच होता.
पण दोन हजार एकोणीस या वर्षी संस्थेचं नेतृत्व करणाऱ्या विश्वस्त कार्यकारिणीत निवडणुकीमुळे बदल झाला. ह्या झालेल्या बदलामुळे माझ्या प्रगतीऐवजी अधोगतीच झाली. निवडलेल्या सत्ताधाऱ्यांना हाती सत्ता येताच आश्वासनांचा विसरच पडला. नवीन बांधलेल्या शाळांची संख्या अगदी बोटावर मोजण्याइतकी आहे. विद्यार्थी संख्या वाढवण्यासाठी राबवण्यात येणाऱ्या उपक्रमांची कमतरता आहे. सिनियरिटी टाळून मर्जीतल्या कर्मचाऱ्यांना, शिक्षकांना कायम नियुक्ती दिली गेली आणि त्यामुळे अनुभवी, प्रामाणिक, हुशार, कौशल्यपूर्ण पद्धतीनं ज्ञानदान करणाऱ्या शिक्षकांचा अभाव निर्माण झाला. विद्यार्थ्यांची संख्याही कमी झाली. कार्यकारिणीत एकाधिकारशाहीचं पर्व सुरू झालं. माझ्या विकासाच्या निमित्तानं टेंडर न काढताच आपल्याच मर्जीतल्या व्यावसायिकाला टेंडर देऊन स्वतःचाच आर्थिक विकास घडवला गेलाय. भ्रष्टाचार वाढलाय आणि माझ्या या वास्तूत होणाऱ्या ज्ञानदानाचा दर्जा आता घसरलाय. नाशिक शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेलं माझं हे महाविद्यालय एकेकाळी विद्यार्थ्यांनी गजबजलेलं होतं, पण आता इथे विद्यार्थी संख्या देखील कमी झाली आहे. त्याचं कारण म्हणजे विद्यार्थ्यांना पुरेशा शैक्षणिक सोयी पुरवल्या जात नाहीयेत. समाजातल्या विद्यार्थ्यांचं हे शैक्षणिक नुकसान तर आहेच, पण त्याचबरोबर माझी म्हणजे संस्थेची अधोगती बघता आता सरकारनं देखील विद्यार्थ्यांच्या सोयीसुविधा अभावी त्यांची इथल्या शिक्षणासाठी पन्नास टक्क्यानं फी कमी केली आहे आणि त्यामुळंच जवळजवळ पाच कोटींचं नुकसान झालंय. ग्रामीण भागात तर माझ्या शाळांची परिस्थिती सध्या फारच वाईट आहे. शिक्षणपूरक वातावरणाचा अभाव त्यात दिसून येतो. अहो, पावसाळ्यात गळणारे वर्ग, स्वच्छतागृहाची दुरावस्था, पिण्याच्या शुद्ध पाण्याचा अभाव, विद्यार्थ्यांच्या या अगदी साध्या साध्या पण महत्त्वाच्या गरजांविषयी उदासीन असणारी, माझ्यावर सत्ता गाजवणारी सद्यस्थितीतली ही कार्यकारिणी. खरं तर माझ्या विकासासाठी, प्रगतीसाठी अनेक राजकीय, काही शासकीय निधी तसंच अनेक समाजबांधव, हितचिंतक, देणगीदार यांच्याकडून आर्थिक सहाय्य मिळत असतं. त्याचा विनियोग माझ्या विकासासाठी, इथं शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या सोयीसुविधांसाठी या पाच वर्षात योग्य रीतीनं केला गेलाच नाही. तो केवळ बँकेत ठेव स्वरूपातच ठेवला गेला. आता या ठेवींचा वापर माझ्या विकास कामासाठी केला गेला नसेल तर केवळ बँकेत असणाऱ्या त्या ठेवींचा काय उपयोग? हा विचार आता इथं कार्य करणाऱ्या प्रत्येकानं करण्याची गरज आहे. मंडळी, आज माझी अवस्था या विस्तार थांबलेल्या वृक्षासारखी झाली आहे आणि मला यापासून स्वतःला आणि माझ्या अंगाखांद्यावर वाढणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला, कर्मचाऱ्याला तसंच माझ्यावर अवलंबून असणाऱ्या पुढच्या पिढीला वाचवायचंय. माझा हा उद्देश आणि हे ध्येय साध्य करण्यासाठी आता तुम्हा सगळ्यांची मदत हवी आहे, नव्हे वचनच हवंय. मतदार मायबापांनो, या पाच वर्षातली ही माझी अवस्था आणि अधोगती बघता हीच संधी आहे की नवीन कार्यकारिणी निवडताना आपण योग्य नेतृत्वाला निवडायला हवंय, कारण तुमची निवड माझं आणि पर्यायानं तुम्हा सगळ्यांचं भवितव्य ठरवणार आहे. कारण माझी म्हणजेच संस्थेची आणि समाजाची प्रगती साधायची असेल तर त्यासाठी या अधोगतीच्या अंधाराला घालवण्यासाठी आपल्याला द्रोहाच्या, क्रांतीच्या मशाली पेटवाव्याच लागतील, तरच त्यात हा अन्याय भस्मसात होईल आणि उज्ज्वल भविष्याचा उषःकाल होईल.